रामटेक तालुक्यातील दुधाडा गावात पैशाच्या वादातून एका सत्तावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली असून धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात तरुणाचा घटनास्थळीच मृत्यू झाला असून या घटनेमुळे गावात भीतीचं वातावरण पसरलं आहे. रामटेक पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या दुधाडा गावात गुरुवारी रात्री अकरा ते बारा दरम्यान ही खळबळजनक घटना घडली. हर्षल धनराज कोटांगले या युवकाचा काही गावकऱ्यांशी पैशाच्या वादातून वाद चालू होता. वाद विकोपाला गेल्यानंतर आरोपीने त्याच्यावर धारदार शस्त्रांनी हल्ला केला असून गंभीर जखमी अवस्थेत हर्षलला रामटेक उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, पण त्याची प्रकृती चिंताजनक असल्याने त्याला मेयो हॉस्पिटलमध्ये हलवण्यात येत होतं. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर रामटेक पोलिसांनी घटनास्थळ सील बंद केलं असून ठाणेदार आशाराम शेटे स्वतः रात्री घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. हत्या मृताच्या घराजवळ फक्त वीस मीटर अंतरावरच झाली असून या घटनेनंतर गावात तणाव आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध घेण्यात येतोय. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.